मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, घर बसल्या आपण एक चांगला बिझनेस करू शकतो आणि चांगले पैसे कमवू शकतो. पण एक स्मार्टफोन हा प्रत्येकाकडे आजकाल अवेलेबल झाला आहे. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत स्मार्टफोन वापरण्याची एक फॅशनच झालेली आहे. तर ह्याच स्मार्टफोनद्वारे आपण खूप सारे पैसे कमवू शकतो अगदी घर बसल्या, ते कुणीही असो, अगदी कॉलेज स्टुडंट असो, 10वी 12वी झालेले असो, ज्यांना कामाची गरज आहे, महिला आहेत किंवा तुम्ही जॉब करता करताही हे करत असाल तरी जॉब करता करताही आपण हे पार्ट टाईम काम करून आपण खूप सगळे पैसे कमवू शकतो. हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे आणि मी आजच्याही व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हाला हेच मेन्शन करत आहे की खरोखर आपल्याला असं वाटतं अन्न वस्त्र निवारा ही प्रत्येक माणसाची गरज आहे आणि आजकाल त्याच्याही पलीकडे प्रत्येकाचे स्वप्न जाऊन बसलेले आहेत. एक घर केलेलं आहे प्रत्येकाच्या स्वप्नांनी की मला कुठेतरी मोठं व्हायचं आहे, खूप सारे पैसे कमवायचे आहे आणि खरोखर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण 101% आपले स्वप्न पूर्ण करू. कारण मला माहीत आहे सोशल मीडियामधून खूप सारे पैसे मिळतात, पण त्याच्यासाठी आपल्याला तेवढी मेहनतही करावी लागते. कारण कुठलंही काम करायचं म्हटलं तरी मेहनत ही करावंच लागते, हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे आणि मलाही चांगलंच माहीत आहे. बिना मेहनतीचं आपल्याला पैसे मिळणार आहे का, तर बिलकुल नाही. त्याच्यासाठी आपण काय करायचं, आपल्याला सपोर्ट म्हणून सोशल मीडियाचा जे प्लॅटफॉर्म आहे तो आपण यूज करायचा आणि त्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं आणि आपली रोजची ओळख कुठं ना कुठं निर्माण करायची आणि त्या ओळखीद्वारे कुठेतरी आपल्याला जे अनोळखी लोकांकडून सपोर्ट मिळतो आणि आपण पुढे होण्याचा आपला जो मार्ग आहे तो मोकळा होतो. मग तो मार्गच मोकळा करण्यासाठी आपण या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आलं पाहिजे आणि स्वतःचं मार्केटिंग कुठंतरी जास्तीत जास्त केलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि आपण खरोखर चांगले पैसे कमवले पाहिजे. त्याच्यामधून आपल्याला स्वतःला जे आयुष्य जगण्याचा जो रुबाबदारपणा आहे ना, तो त्याच्यातून एक कुठंतरी घडवला जातो. तर मित्रांनो बघा, आपण खरोखर चांगल्या पद्धतीने जे काही आपण कुठलाही बिझनेस म्हणा, जर तुम्ही घर बसल्या जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही घर बसल्याही करू शकता किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही जॉब करता करता आम्हाला सकाळ संध्याकाळ आमच्याकडे वेळ असतो, त्यावेळेसही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही कोणाचे प्रोडक्ट सेल करू शकता, त्या प्रोडक्टमधून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकता. मार्केटमध्ये कुठेतरी आपलं जे काय आपलं स्थान निर्माण आपण केलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपलं स्थान निर्माण करत नाही ना, तोपर्यंत आपल्याला काहीही म्हणजे जे काय आपल्याला कुठेतरी बदल घडवायचा आहे ना, तो बदल कुठेतरी थांबला जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी तडजोड करावं लागणार आहे आणि ते त्यातून आपल्याला कुठंतरी विश्व निर्माण करायचं आहे. आपण ह्या कोर्सच्या माध्यमातून जो online digital marketing course आहे, ह्या डिजिटल कोर्सच्या माध्यमातून आपण चांगले पैसे कमवू शकता घर बसल्या. Graphic, reels, video plus Instagram Facebook marketing. Instagram Facebook marketing याच काळाची गरज झाली आहे. प्रत्येकाला सोशल मीडिया हवा हवा आहे आणि तुम्ही बघत असाल इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा फेसबुकवरती म्हणा, किती सगळे ॲडव्हर्टाईज येत असतात आणि किती सगळे लोक ॲक्टिव्ह असतात. ते सगळे ॲक्टिव्ह असतात आणि आपण फक्त त्यांचे व्हिडिओ आणि जे पोस्टर पाहण्यामध्येच आपण त्यांच्या पुरतेच ॲक्टिव्ह आहोत. आपण स्वतः मात्र काहीही न करणं हेच आपण ठरवलेलं आहे. पण आता ते नाही, आपल्याला कुठेतरी वेगळं करायचं आहे. म्हणूनच मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सही मार्गदर्शन आणि व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगून आपण मार्केटिंगमध्ये कसं जायचं आणि काय मार्केटिंग करायचं, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला नेमकं कसं जास्तीत जास्त प्रॉफिट मिळेल. तर बघा, फेसबुक पेज आहे, फेसबुक पेजच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो. इंस्टाग्राम पेजच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो. यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो. किती सगळे ऑप्शन आजकाल गुगल आहे, तर एवढे सगळे ऑप्शन आहे. याच्याद्वारे जर आपण आपला बिझनेस कुठेतरी मार्केटमध्ये घेऊन गेलो, एवढं सगळं नाही पण एवढंसं जरी आपल्याला त्याच्यामधून प्रॉफिट झालं तरी ते आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याच्यामधून आपण हळूहळू हळूहळू त्याचा पाया चढत जातो. कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तरी आपल्याला एकदाच मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी कुठल्या तरी पायरीद्वारेच आपल्याला तिथपर्यंत जावं लागतं आणि वेळेची सवरही करावीच लागते, लगेच लगेच होत नाही. तर त्याच्यासाठी जसं आपण पुढे जाऊ तसं आपला एक्सपिरियन्स वाढत जातो आणि आपला बिझनेसही वाढत जातो. मग त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त महत्त्वाचं आणि जास्त गरजेचं जे आहे आपल्याला जे मार्केटिंग आहे, मार्केटिंगचा पाया आपण मजबूत केला पाहिजे आणि त्या मार्केटिंगचा पाया मजबूत करून आपण जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. तर मित्रांनो, घर बसल्या महिला शिलाई काम म्हणा, ब्युटी पार्लर म्हणा किंवा टिफिन सर्व्हिस म्हणा किंवा तुम्हाला जे आवडतं टीचिंग असेल किंवा तुम्हाला काही क्लासेस घ्यायचे असतील, योगा क्लास असेल, डान्स असेल, वर्कआउट असतील, तुम्ही असं काही शिकवत असाल तर तेही चांगल्या पद्धतीने तुम्ही जे मार्केटिंग करून ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या शिकू शकता. त्याच्यातूनही आपल्याला चांगलं बेनिफिट होतं. पण ते आपल्याला करता आलं पाहिजे, समजलं पाहिजे. आणि जर नसेल समजत तर मग आपण काय करायचं, कसं करायचं, तर ह्याचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला माझ्याकडून मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ हे म्हणा, video editing, graphic designing, digital marketing हे जर कोर्स जॉईनिंग करायचे असतील तर तुम्ही नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि तुमच्या बिझनेसची सगळी माहिती मला सांगा. आपण नक्की तुम्हाला मार्गदर्शन करून कुठेतरी आपल्याला 2 रुपयाचे 4 रुपये कसे करता येईल याची नक्की आपण सही गाईड करून तुम्हाला तिथपर्यंत पोहोचलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा माझा हा छोटासा असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण जास्तीत जास्त ज्यांना माहीत नाही डिजिटलविषयी त्यांनीही डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती यावं आणि डिजिटल मार्केटिंग शिकावं आणि कुठंतरी आपला आपला स्वतःचा प्लॅटफॉर्म, स्वतःचं विश्व निर्माण करावं, स्थान निर्माण करावं आणि आपला बिझनेस जेवढा वाढवता येईल तेवढा आपण वाढवावं, आपण बॉस बनावं, आपल्या खाली जास्तीत जास्त लोकांनी कामं करावी असंच मला वाटतं. म्हणूनच जेवढे तुम्हाला नोकर ठेवता येतील तेवढे तुम्ही नक्की ठेवा आणि आपल्या डिजिटलच्या मार्फत तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, तेव्हाच तुम्हाला बॉस बनता येईल आणि हाताखाली नोकर ठेवता येईल. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.